नमस्कार. तूर शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी, आता तुरीची शासकीय खरेदी करण्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. काय आहे बातमी, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आता तुरीची शासकीय खरेदी करण्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली असून बावीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना मुदत देण्यात आलेली आहे. यासाठी अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी करावी असे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. कारण सध्या नव्या हंगामातील तूर बाजारात आवक वाढल्यामुळे सध्या खुल्या बाजारात सरासरी सात हजार शंभर रुपयेपर्यंत तुरीला हा दर मिळत आहे. यासाठी आता सोयाबीनप्रमाणेच तुरीच्या शासकीय खरेदीसाठी पणन महासंघ विभागाने केंद्राला मागणी केली होती, ती केंद्राने आता मंजूर केली असून आता शासकीय खरेदी नाफेडमार्फत करण्यात येणार आहे. तसेच सध्या दोन दशांश सत्त्याण्णव लाख मेट्रिक टन तूर खरेदी केंद्र शासन आता करणार असल्यामुळे तुरीचे दर अजून वाढतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष पंकज देशमुख आणि व्यवस्थापक संजय इंगळे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच तुरीबाबत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.